Loknirbhidमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत महाराष्ट्र नवनिर्माण सेना टेलिकॉम सेना अध्यक्ष सतीश नारकर साहेब यांच्याबरोबर. येत्या 5 एप्रिलला त्यांचा चौथा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त आज त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. साहेब, Loknirbhidमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या 4 तारखेला आपल्या टेलिकॉम सेनेची चौथा वर्धापन दिन आहे. यानिमित्त ह्या टेलिकॉम संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर गेल्या 4 वर्षामध्ये काय काय उपक्रम राबवले, याचा ग्राहकांना काय फायदा झाला, याची सविस्तर माहिती द्या.
सर्वप्रथम तर मला सगळ्यात जास्त आवडेल की आपल्यासारखे एक जुने माझे मित्र आणि गुणी निर्भीड पत्रकार यांनी Loknirbhid या नावाचं नवीन चॅनल आत्ताच चालू केलं आणि त्या चॅनलला सर्वप्रथम माझ्याकडनं माझा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्याचप्रमाणे माझी महाराष्ट्र नवनिर्माण टेलिकॉम सेना यांच्याकडनं खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या हातून उत्तम पत्रकारिता आणि चांगल्याच प्रकारचं चॅनल चालवलं जावं अशा प्रकारच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण ज्याप्रमाणे म्हणालात त्याप्रमाणे मी सगळ्यात पहिले तर सांगू शकतो की टेलिकॉम सेना म्हणजे नक्की काय आहे. तर टेलिकॉम सेना म्हणजे आज जर का आपण बघितलं तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आपल्या हातात असलेला मोबाईल हा अत्यंत महत्त्वाची गरज ही आपली झालेली आहे. आपण जर का पूर्वी जसं म्हणत होतो की अन्न, वस्त्र, निवारा ह्या आपल्या मूलभूत गरजा आहेत, तर मी आता म्हणेन की एक त्याच्यामध्ये वाढली आणि मोबाईल फोन हा सुद्धा आपली मूलभूत गरज आहे. कारण का एक वेळचं जेवण आपल्याला नाही मिळालं तरी चालेल, पण हा जर का मोबाईल 2 तास आपल्या हातामध्ये नसला तर आता आपल्याला एक अस्वस्थपणा येतो, आपण चलबिचल होते. त्याच्यामुळे ह्या फोनसाठी जे ग्राहक ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करतात त्या ग्राहकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी असा कोणताही पर्याय म्हणा किंवा एक प्लॅटफॉर्म म्हणा हा कोणत्याही राजकीय पक्षाकडे आतापर्यंत नव्हता. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना संलग्न महाराष्ट्र नवनिर्माण टेलिकॉम सेना या माध्यमातून आम्ही मोबाईल धारक, मोबाईल वापरकर्ते, मोबाईल विक्रेते, मोबाईलचे वितरक, मोबाईल कंपन्यांमध्ये काम करणारे त्यांचे एम्प्लॉईज, त्यांच्याकडचे काम करणारे कामगार ह्या सर्वांसाठी ही संघटना स्थापन केलेली आहे. आणि ही संघटना स्थापन केल्यानंतर सर्वप्रथम मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो की याच्यामध्ये जे वितरक होते, म्हणजे ज्यांना आपण डिस्ट्रीब्युटर म्हणतो किंवा जे रिटेलर्स होते, यांच्यावरती ह्या मोबाईल कंपन्यांतर्फे, कारण का ह्या सगळ्या जर का मोबाईल कंपन्या आपण बघितल्या तर ह्याच्यातल्या कोणतीही कंपनी ही भारतीय नाही. जर का तुम्ही बघितलं तर ॲपल USची आहे, सॅमसंग कोरियन आहे, बाकी तुमच्या रिअलमी, ओप्पो, विवो या सर्व कंपनीज ह्या चायनामध्ये त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग होतं. तर ह्या सर्व कंपन्या ज्या आहेत ते आपले वितरक, आपल्या जे रिटेलर्स आहेत, विक्रेते आहेत, ह्या सर्वांकडे ते मोबाईल विकण्यासाठी त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या धंद्यामध्ये त्यांचा नफा कमी होऊन ह्या कंपन्यांचा नफा जास्त व्हावा अशा प्रकारचं डम्पिंग ह्या कंपन्या इकडे आपल्या विक्रेत्यांवरती आणि वितरकांवरती करत होता. महाराष्ट्र नवनिर्माण टेलिकॉम सेनेने सर्व या
डम्पिंग म्हणजे याचा जरा सविस्तर उलगडा करा.
कसं होतं की ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या कंपनीची वितरणाची जबाबदारी घ्यायची असते, डिस्ट्रीब्युशनची जबाबदारी घ्यायची असते, त्यावेळेस ह्या कंपनींकडनं तुम्हाला टार्गेट दिलं जातं. ज्या टार्गेट हे तुम्ही मार्केटमध्ये तेवढे फोन विकले गेले किंवा नाही गेले तरी सुद्धा त्या वितरकांना त्या कंपनीकडनं तेवढे फोन घेणे भाग असते. भाग असण्यापेक्षा ते आणून फोन तुमच्याकडे सोडून जातात, त्यालाच आम्ही डम्पिंग म्हणतो, की ते आणून तुमच्याकडे तेवढा माल डंप करून जातात आणि तुमच्याकडे जे त्यांचे अगोदरपासूनचे दिलेले डिपॉझिट आहे किंवा त्यांचे चेक्स आहेत त्याच्या माध्यमातून ते तुमचं पेमेंट वळतं करून घेतलं जातं. तर महाराष्ट्र नवनिर्माण टेलिकॉम सेनेने सर्वप्रथम घेतलेला विषय हा होता आणि मला सांगताना अतिशय आनंद होतो की ह्याच्याबरोबरच ॲसेसरी डम्पिंग हा सुद्धा जो त्यांचा विषय होता, म्हणजे ॲसेसरीज म्हणजे फोन बरोबर येणाऱ्या ज्या गोष्टी असतात, ज्याच्यामध्ये हेडफोन्स आहेत किंवा मोबाईल कव्हर्स आहेत किंवा अजून इतर गोष्टी ज्या ॲसेसरीजमध्ये येतात त्या पण ह्याच्याबरोबर डंप व्हायच्या. मला सांगताना अतिशय अभिमान आहे की हा डम्पिंगचा प्रकार ह्या सर्व कंपन्यांना चाप बसवून हा महाराष्ट्र नवनिर्माण टेलिकॉम सेनेने बहुतांशी बंद केलेला आहे.
यासाठी हे जे बंद केलं आहे हा चांगला विषय हाताळला तुम्ही, ते बंद केलं, यासाठी तुम्हाला काय प्रयत्न करायला लागले?
यासाठी आम्हाला सर्वात प्रथम तर महाराष्ट्रातले जे मुख्य वितरक आहेत आणि त्याचप्रमाणे जे विक्रेते आहेत ह्या सर्व लोकांना आम्ही एकत्र केलं. या सर्व लोकांशी आम्ही संपर्क साधला. आम्हाला ह्यांच्यासाठी काम करायची इच्छा आहे ह्याची त्यांना माहिती दिली आणि त्याचा विश्वास पण दिला आणि त्या विश्वासाच्या माध्यमातून आज आमच्याकडे वितरक आणि विक्रेते मिळून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 3500 ही सभासद संख्या आमच्याकडे आहे. आणि ह्या सभासद संख्येच्या आधारावरती आम्ही या सर्वांना सांगितलं की आपण संघटित होऊन जर का कंपनी बरोबर बोललो तरच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी थांबवता येईल, नाहीतर आपली गळचेपी ही अशाच प्रकारे चालू राहील. आणि त्या माध्यमातून त्याचबरोबर पक्षाच्या नावाच्या एका वलयामुळे सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी हे यश मिळालं.
हे यश मिळवण्यासाठी कुठूनपर्यंत कशा प्रकारे तुम्हाला प्रयत्न करायला लागले?
आम्ही सहसा बरेचसे प्रयत्न जे आहेत हे आमचे कोणतंही आंदोलन करायच्या ऐवजी फक्त पत्रावरतीच झाले, कारण का त्यांना संघटनेची ताकद कळली. हे सगळे वितरक आणि विक्रेते संघटित झालेले आहेत आणि त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेबांचा त्यांच्या डोक्यावरती हात आहे. ह्याच्यामुळे आम्हाला काही ठिकाणी मोर्चे काढावे लागले, काही ठिकाणी आम्हाला त्यांच्या ऑफिसेसमध्ये जावं लागलं, पण अशी गोष्ट फार न होता बऱ्याच ठिकाणी पत्रव्यवहारावरतीच हे आंदोलन आमचं पूर्णत्वाला गेलं आणि आमच्याकडे होणारं जे ॲसेसरीजचं डम्पिंग आहे ते कमी झालं.
गेल्या 4 वर्षामध्ये डिस्ट्रीब्युटरची होणारी फसवणूक ही एक जनआंदोलन उभा करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ते बंद केलं आहे. साहेब, हे डिस्ट्रीब्युटरचं झालं. ह्या संघटनेच्या माध्यमातून आपण ग्राहकासाठी काय योजना आणलेल्या आहेत किंवा ग्राहकांचा लूट होणार नाही किंवा त्यांच्यापासून लुटीपासून रोखता येईल यासाठी काय प्रयत्न केले आपल्या संघटनेने?
मला आपल्याला सांगताना अतिशय आनंद होतोय की ज्याप्रमाणे मी आता म्हटलं की विक्रेते आणि वितरकांसाठी आम्ही काम केलं, त्याचप्रमाणे हे मोबाईलचे जे ग्राहक आहेत ह्यांच्यासाठी खास करून ही संघटना काम करते. आपण जर का या अख्ख्या जगामध्ये कुठेही गेलात तर आपण ज्या वेळेला प्रीपेड मोबाईल वापरतो त्या प्रीपेड मोबाईलमध्ये 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस अशा प्रकारचं रिचार्ज आपला देश सोडून बाहेरच्या सगळ्या जगात असतात. आपल्या देशात सुद्धा सरकारची जी BSNL company आहे त्याची जर का रिचार्ज बघितलात तर ती आजही 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस, 365 दिवस आहेत. परंतु ह्या ज्या प्रायव्हेट कंपनीज आहेत ज्याच्यामध्ये एअरटेल आहे, VI आहे, जिओ आहे, ह्या कंपनींची जर का तुम्ही प्रीपेड कार्ड वापरत असाल तर तुम्ही बघा की तुम्हाला त्यांची रिचार्ज ही 28 दिवस, 56 दिवस अशा प्रकारची त्यांची रिचार्ज दिसतात. म्हणजे महिन्यामध्ये दिवस असतात 30 किंवा 31 आणि तुम्ही रिचार्ज करता 28 दिवसांचं. ह्याने होतं काय की तुमचा जो महिना 30 दिवसाचा आहे त्यातले 2 दिवस तुमचे गेले, जो महिना 31 दिवसाचा आहे त्याच्यामधले 3 दिवस गेले. अख्ख्या वर्षाचा जर का तुम्ही हिशोब केला तर अख्ख्या वर्षाला महिने 12 आणि तुम्ही रिचार्ज करता 13 वेळा. मला अत्यंत अभिमानाने सांगावं असं वाटतं की ग्राहकांच्या ह्या विषयासाठी ही जी ग्राहकांची चाललेली लूट होती की त्यांना वर्षातनं एक रिचार्ज हे जास्त करावं लागत होतं, ही लूट थांबवण्यासाठी आम्ही दिल्लीपर्यंत department of telecom, telecommunication ministry यांच्याकडे वारंवार जाऊन पत्रव्यवहार, त्याचप्रमाणे तिकडे आंदोलन वेळप्रसंगी दिल्लीत करून मला सांगताना अतिशय अभिमान वाटतो की 2021 जानेवारीमध्ये डिपार्टमेंट ऑफ टेलिकॉमला, DOTला अशा प्रकारचा अध्यादेश काढावा लागला ज्याच्यामध्ये या प्रायव्हेट कंपन्यांना त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या रिचार्जमध्ये 30 दिवस, 60 दिवस आणि 90 दिवसाचं, त्याचप्रमाणे 180 आणि 365 दिवसाचं म्हणजे पूर्ण वर्षाचं रिचार्जचा पॅक ठेवावाच लागेल. आणि हे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण टेलिकॉम सेनेचं खूप मोठं यश आहे की ज्याच्यातनं जर का तुम्ही विचार केला तर आज जवळजवळ देशामध्ये 126 कोटी मोबाईल युजर्स आहेत, म्हणजे वापरकर्ते आहेत, ह्यांना जे वर्षामध्ये एकदा जर का तुम्ही 250 रुपयाचं जरी रिचार्ज तुम्ही बघितलं की जर का आम्ही त्यांचं वाचवलं असेल तर आज आम्ही किती कुटुंबांचा, किती लोकांचा हा आर्थिक फायदा आम्ही या ठिकाणी करून दिलेला आहे आणि त्यांची होत असलेली फसवणूक आम्ही थांबवलेली आहे.
टेलिकॉम ज्या कंपन्या आहेत त्या 12 महिन्याच्या 13 महिन्याचे पैसे घेतात, 12 महिने रिचार्ज देतात. 12 महिन्याच्या रिचार्जमध्ये 13 महिन्याचे पैसे घेतात. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या टेलिकॉम संघटनेने दिल्लीपर्यंत जाऊन हे आंदोलन करून सरकारला अध्यादेश काढावा लागला. ग्राहकांची लूट थांबली, ग्राहकांना फायदा झाला. आज नारकर साहेबांनी सांगितलं तसं एक एक 125 कोटी आपल्या देशामध्ये ग्राहक आहेत, त्यांचीही लूट थांबलेली आहे. साहेब, ह्या लुटीनंतर आता जी तुम्ही पुढचं आंदोलनाची काय दिशा असणार आहे?
पुढच्या आंदोलनाची दिशा सांगायच्या अगोदर मला लोकांना खास
अजून एक विचारायचं राहिलं की जे आता जे तुम्ही 26 दिवसाचं हे केलेलं आहे, पण अजून देखील 28 दिवसाचा अजून रिचार्ज बघायला गेलं तर मिळतो, तर ह्यासाठी अजून काय तुम्ही प्रयत्न करणार आहात?
मला तेच सांगायचं होतं, कारण का माझा हा इंटरव्ह्यू तुमच्या माध्यमातून लोकांनी बघितल्यानंतर ते रिचार्ज करायला गेले तर आजही त्यांना सगळ्यात पहिल्यांदा रिचार्ज 28 दिवस, 56 दिवस अशाच प्रकारचे दिसतात. पण मला त्यांना हे सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून की तुम्ही जिथे कुठे रिचार्ज करताय त्या रिचार्जमध्ये तुम्हाला शोधावं लागतं. 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस, 180 दिवस ही सगळी रिचार्ज या तिन्ही कंपन्यांच्या पॅकेजेसमध्ये अवेलेबल आहेत. पण अजूनही या कंपन्यांची लबाडी ही आहे, हो ही लबाडीच आहे आणि ही तुमची फसवणूक आहे की ती रिचार्ज वरती आपल्याला दिसत नाहीत, आपल्याला जुनीच रिचार्ज अजूनही दिसतात. 28 दिवसाचं दिसतं, 56 दिवसाचं दिसतं, ही रिचार्ज आपल्याला पहिले दिसतात. आणि जर का आपल्याला 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस, 180 दिवस किंवा पूर्ण वर्षाचा पाहिजे असेल तर आपल्याला खालपर्यंत ऑनलाईन ज्या कुठच्या पोर्टलवरती आपण करतो ते आपल्याला स्क्रोल करावं लागतं, आपल्याला ते सर्चमध्ये जाऊन शोधावं लागतं. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते शोधा. तुमचा जो आर्थिक फसवणूक जी होते ती तुम्ही थोडेसे कष्ट घेऊन थांबवा. आम्ही पण अजून थांबलेलो नाही, आम्हीही अजूनही डिपार्टमेंट ऑफ टेलिकॉमकडे पाठपुरावा करतोय की त्यांनी 30 दिवस, 60 दिवस आणि 90 दिवस याचे रिचार्ज काढल्यानंतर 28 दिवस, 56 दिवस आणि ही जी बाकीची फसवणुकीची रिचार्ज आहेत ही त्यांनी त्यांच्या पोर्टलमधनं किंवा बुकेमधनं काढून टाकावी. ह्याच्यासाठी आमचा अजूनही प्रयत्न चालू आहे. तर तोपर्यंत तुम्हाला विनंती आहे की ग्राहक म्हणून सजग ग्राहक बना आणि शोधताना 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस, वर्षभराचं रिचार्ज शोधून ते रिचार्ज तुम्ही करा.
BSNL सोडलं तर या एकूण 3 कंपन्या फसवणूक करतात. 28 28 दिवसाचा रिचार्ज 30 दिवसाचे पैसे घेतात. या संदर्भात संघटनेने ते टेलिकॉम संघटनेने खूप मोठं आंदोलन केलं, त्यांना ते यश मिळालं. पण साहेब, ह्या जे खाली स्क्रोल केल्यानंतर जे खाली जातं त्यासाठी ते 30 दिवसाचा रिचार्ज वरती यावा यासाठी आपण काय मिनिस्टरशी संपर्क साधला आहे काय?
आमचा नक्की प्रयत्न चालू आहे आणि आम्ही आता त्यांना शेवटचा पर्याय दिला आहे की जर का आपण ही फसवणूक थांबवली नाही तर आम्ही जन आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना हे अपील करू की ज्या ज्या कंपनींमध्ये अशा प्रकारची फसवणूक अजूनही चालू राहील त्या त्या कंपनीचं कार्ड तुम्ही पोर्ट करा आणि ज्या कंपन्यांमध्ये जे लोक आपल्याला 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवसाचंच रिचार्ज देतील त्या कंपन्यांची सर्व्हिस आपण वापरू, त्या कंपन्यांची सेवा आपण वापरू. आणि त्या अशा प्रकारच्या जन आंदोलनासाठी आता येणारी लोकसभा बघितली तर त्याच्या आचारसंहितेमध्ये काही गोष्टींची आम्हाला बंधनं आलेली आहेत, पण नक्कीच 4 जूनच्या नंतर ज्या वेळेला ही आचारसंहिता संपेल आमचं आंदोलन पुन्हा एकदा सुरू होईल.
ग्राहकांची लूट खपवून घेतली जाणार नाही. आचारसंहितेच्या थोड्या अडचणी असल्यामुळे आंदोलन करायला वेळ लागतोय. 4 जून नंतर जनआंदोलन उभा करून या ग्राहकाची होणारी लूट, होणारी फसवणूक यावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना टेलिकॉम सेनेने या कंपनीला इशारा दिला आहे. खरं तर आज नारकर साहेब यांच्याशी विविध राजकीय चर्चा करायची होती, मात्र आज 9 एप्रिलपर्यंत त्यांचा सगळा गुलदस्ता उघडायचा नाही असा वरून आदेश आहे. ज्ञानदेव सुतार, Loknirbhid.